येत्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं आता mahavikas aaghadi आणि महायुतीतले सर्व घटक पक्ष तयारीला लागलेत. त्यानुसार आता राजकीय पक्षांच्या हालचालींनीही वेग धरलाय. एकीकडे महायुतीनं राज्यातल्या 48 पैकी 45 जागा जिंकण्याचं लक्ष्य ठेवलंय. त्यामुळे त्यांच्या या लक्ष्याला मिशन 45+ असंही म्हटलं जातंय. त्यामुळे महायुतीकडून राज्यात एक प्रकारे डॉमिनन्स दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. आता यातच अनेक मतदारसंघ हे महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांना हवे असतात. त्यावरून पक्षांमध्ये रस्सीखेच आणि घटक पक्षामधल्या नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहेत असंही बोललं जातं. आणि त्यातलाच एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ. म्हणजे आताचे खासदार जे शिंदे गटात आहेत राहुल शेवाळे, ते जिथून निवडून आले तो मतदारसंघ. चेंबूर, धारावी, सायन कोळीवाडा, वडाळा, माहीम आणि अणुशक्तीनगर हे विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघात येतात. तो म्हणजे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ. आता इथला पक्षीय बलाबल सांगायचं झालं तर इथल्या दोन मतदारसंघातून भाजपचे आमदार आहेत, दोन मतदारसंघांवर शिवसेनेचा दावा आहे. त्यातील एक म्हणजे ठाकरे गट आणि दुसरा म्हणजे शिंदे गट आणि उरलेल्या दोन जागांवर काँग्रेस राष्ट्रवादीचे आमदार आहेत. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघाविषयी सांगायचं झालं तर महायुती आणि mahavikas aaghadi या दोन्ही आघाड्यांमधल्या सर्व घटक पक्षांचे उमेदवार किंवा आमदार या गटातून आहेत. आता पक्षीय बलाबल सांगायचं झालं तर ते कसं आहे, विधानसभा निहाय मतदारसंघाचं पक्षीय बलाबल आपण एकदा समजून घेऊयात. पहिलं म्हणजे अणुशक्ती नगर, इथून नवाब मलिक जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत आणि जे सध्या कुठल्याही गटात नाही आहेत त्यांनी तटस्थ भूमिका घेतलेली आहे. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे चेंबूरचा आणि इथे shivsena uddhav thackeray गटाचे प्रकाश फातर्पेकर हे आमदार आहेत. तिसरा मतदारसंघ म्हणजे धारावी, जिथून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आमदार आहेत. चौथा मतदारसंघ म्हणजे सायन कोळीवाडा, जिथून आर तमिल सेल्वन हे भाजपचे आमदार आहेत. तर वडाळा जिथून कालिदास कोळंबकर हे सुद्धा भाजपचेच आमदार आहेत. नंतर येतो तो म्हणजे माहीम मतदारसंघ, जिथून shivsena शिंदे गटाचे सदा सरवणकर हे आमदार आहेत. त्यामुळे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ हा असा आहे जिथे सर्व पक्ष दावा सांगण्याच्या तयारीत आहेत. त्यातच येत्या 2 एप्रिलला म्हणजे या 2024च्या पहिल्या टर्ममध्ये राज्यसभेच्या काही खासदारांचा कार्यकाळ संपतोय आणि त्यातच उद्धव ठाकरेंचे विश्वासू सहकारी मानले जाणारे Anil Desai आहेत. त्यामुळे आता या अनिल देसाईंचं पुनर्वसन आणि त्यांचं दिल्लीतलं स्थान अढळ करण्यासाठी ठाकरे नवी खेळी आखत असल्याचं दिसतंय. त्यामुळे याच दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून राज्यसभेवर गेलेल्या अनिल देसाईंना आता लोकसभेवर उमेदवारी देण्यासाठी ठाकरे गटाकडून चाचपणी केली जाते आणि त्यामुळेच की काय मागील काही दिवसांपासून अनिल देसाई सुद्धा दक्षिण मध्य मुंबईतल्या शाखांना भेटी देतात आणि फक्त भेटीच देतात असं नाहीये, तर ते तिथले स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेते यांच्यासोबत बैठका घेत आहेत आणि विचार, सल्ला मसलत सगळं करतायत. एकीकडे ठाकरे गट आपल्या निष्ठावंतांसाठी तयारी करत असताना महाविकास आघाडीतल्या काँग्रेस पक्षाकडून सुद्धा या जागेवर दावा सांगितला जातोय.
कारण राहुल शेवाळेंआधी काँग्रेसचे दिवंगत नेते आणि सध्याच्या वर्षा गायकवाड यांचे वडील एकनाथ गायकवाड हे या मतदारसंघातून आघाडीच्या काळात खासदार होते. याशिवाय काँग्रेस राष्ट्रवादीची जेव्हा आघाडी होती त्यावेळी ही जागा कायम काँग्रेसनं लढवली आहे. त्यामुळे आता इंडिया आघाडी किंवा राज्यातली mahavikas aaghadi असली तरी काँग्रेस आपल्या या ठरलेल्या जागेवर दावा सांगत असल्याचं कळतंय आणि त्यातली ही महत्त्वाची जागा मानली जाते. आणि तिसरा मुद्दा म्हणजे इंडिया आघाडीत येण्यासाठी इच्छुक असलेले वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे सुद्धा दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. कारण या मतदारसंघातला अल्पसंख्याक आणि बहुजन हा मतदार वर्ग पाहिला तर त्यांना एक करत आपण ही जागा जिंकू शकतो असा आंबेडकरांना विश्वास आहे आणि त्यामुळेच आंबेडकर महायुतीच्या उमेदवाराला तगडं आव्हान उभं करू शकतात. आणि त्यामुळे महाविकास आघाडीकडून नेमक्या कोणत्या पक्षाला दक्षिण मध्य मुंबईची जागा मिळते हे पाहणं महत्त्वाचं असेल की देसाईंसाठी ठाकरे इतर पक्षांना गळ घालण्यात यशस्वी ठरतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. तर दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून आपल्याला काय वाटतं, कुठल्या पक्षाला महाविकास आघाडीतून उमेदवारी मिळेल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि राजकीय घडामोडींसाठी सकाळचं YouTube channel subscribe करायला विसरू नका. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.